नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 14 मे 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली 1850 क्विंटल. किमान दर आहे 10,500, कमाल दर आहे 13,700, सर्वसाधारण दर आहे 11,600 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली 1200 क्विंटल. किमान दर आहे 11,115, कमाल दर आहे 13,500, सर्वसाधारण दर आहे 12,865 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर, जिल्हा परभणी. आवक आलेली 351 क्विंटल. किमान दर आहे 11,000, कमाल दर आहे 12,700, सर्वसाधारण दर आहे 12,000 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली 49 क्विंटल. किमान दर आहे 19,000, कमाल दर आहे 25,000, सर्वसाधारण दर आहे 22,000 रुपये.